नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पीक विमा दोन हजार तेवीस बद्दल एक महत्त्वाचे अपडेट जाणून घेणार आहोत की नेमकं पीक विमा दोन हजार तेवीस जो खरीप पीक विमा आहे तो कधी जमा होणार आहे आणि त्याची किती अनुदान किती आपल्याला मिळणार आहे आणि हा कधीपासून जमा होणार आहे याबद्दल सविस्तर आज या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आताच्या क्षणाची जी महत्त्वाची अपडेट अशी आहे की आजच्या तारखेपासून म्हणजे आजपासून हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये एवढे अनुदान आपल्याला पीक विम्यासाठी जे आपले ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जो अवकाळी पाऊस झालेला होता त्यासाठी जो अवकाळी पाऊस झालेला होता त्यासाठी मदत म्हणून शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा जो आहे तो जमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि तसेच जे आपल्याला दुष्काळची दुष्काळ अनुदान जे मिळणार होतं ते सुद्धा अठ्ठावन्न रुपये गुंठा प्रतिप्रमाणे जे आपल्याला दुष्काळ अनुदान मिळणार होते त्यासाठी सुद्धा केवायसी होऊन ते सुद्धा पैसे आपण बहात्तर तासामध्ये आपल्या खात्यामध्ये घेऊ शकता. अशाच प्रकारे जे आहे ते आपल्याला पीक विमासाठी जे आहे पंच्याहत्तर टक्के अनुदान जे आहे ते मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासून जे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे अशी माहिती कृषी विभाग कृषी विभाग कृषी विभागाकडून आलेली आहे. तसेच यासाठी आचारसंहिताची कुठलेही बंधन त्यांनी ठेवलेलं नाहीये. आजपासून सरसकट पीक विमा जमा होणार आहे. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जर काही नवीन अपडेट आले तर मी सर्वप्रथम आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून येणारी माहिती आहे सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि हीच माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा समजेल की आपला पीक विमा कधी जमा होणार आहे आणि आपलं दुष्काळ अनुदान आपण कसे मिळवू शकतो. आणि अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.